मस्साजोगच्या गावकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं, ते स्थगित केलं, मागण्या केल्या. त्यामधली पहिली मागणी उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील म्हणून नियुक्त करावी ही मान्य झाली आणि आज CIDने 1500 पानांचं चार्जशीट कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की गावकऱ्यांनी ज्यांना ज्यांना सह आरोपी करा अशी जी मागणी केलेली आहे त्याचा अर्थातच या चार्जशीटमध्ये काही उल्लेख आहे का, तर तो नाहीये. जर सह आरोपी त्यांना जर केलं असतं तर त्यांना अटक झाली असती, त्यांची चौकशी झाली असती आणि मग त्यांच्यावर चार्जशीट दाखल केलं असतं. चार्जशीट नेमकं काय आहे, त्याचा नेमका तपशील काय आहे हा अजून तरी बाहेर आलेला नाही, ते सादर केलेलं आहे नक्की. आता कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केल्यानंतर जर मस्साजोगच्या गावकऱ्यांनी त्याचं स्वागत केलेलं असेल तर ते देखील काही शर्तींसह केलेलं आहे. धनंजय देशमुख यांनी असं म्हटलेलं की SIT आणि CIDने भरपूर मोठं काम केलेलं आहे, त्याच्यामुळं चार शीट जे 1500 पानांचं आहे ते मोठं होणं स्वाभाविक आहे आणि त्याचा नेमका तपशील आल्यानंतर बोलता येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे सगळं जे चालू आहे हे राजकारणाच्या या गोलाकारामध्ये हे सगळं घडत आहे. म्हणजे मुख्य देशमुख कुटुंब असेल किंवा मस्साजोगचे गावकरी असतील किंवा महाराष्ट्रातले सर्वसामान्य लोक असतील, त्यांना मारेकऱ्यांना तुम्ही कधी फासावर लटकवणार आणि तपास फास्ट ट्रॅकवर करणार का, आणि वाल्मिक कराड हा हत्येमध्ये गुंतवला गेला आहे का, हे सगळे जे मुद्दे आहेत, मकोका लावलेला आहे परंतु हत्येचा त्याच्यावर थेट आरोप ठेवण्यात आलेला आहे का, हे चार्जशीटच्या तपशिलानंतरच आपल्याला कळणार. आणि एकूणच आता devendrafadanvis यांना मुख्यमंत्री या नात्याने आता येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळेला असं सांगावं लागणार आहे आणि ते सांगतील की मी हिवाळी अधिवेशनामध्ये जो शब्द महाराष्ट्रातल्या जनतेला दिला होता तो आम्ही पाळलेला आहे आणि CIDने आता हे चार्जशीट दाखल केलेलं आहे असं devendrafadanvis यांना सांगता यावं म्हणून घाईघाईमध्ये हे करण्यात आलेलं आहे का? या एकूणच राजकारण आणि प्रत्यक्ष तपास आणि SIT, CID आणि न्यायालयीन चौकशी या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी.
हे बघा, मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी असं सभागृहाला आश्वासन दिलं होतं की पाळामुळं खणून काढणार, बीडमध्ये जे अराजक माजलेलं आहे ते थांबवणार आणि हे जे मारेकरी आहेत ज्यांनी क्रूर हत्या केलेली आहे त्यांना फासावर लटकवणार, त्यासाठी SIT CID आम्ही नेमू. त्यांनी त्याप्रमाणे नेमली, काम सुरू झालं. आता तरी देखील धनंजय देशमुख यांच्यासह देशमुख कुटुंब आणि गावकऱ्यांच्या मनामध्ये शंका या आहेतच. मग त्यामुळेच त्यांनी अन्नत्याग आंदोलन 25 तारखेला सुरू केलं होतं. तिथे सुरेश धस हे अवतरले. आता अवतरले यासाठी पुन्हा अवतरले असं म्हणावं लागेल. आणि त्यांनी गावकऱ्यांचा विश्वास मिळवला, देशमुख कुटुंबाचा विश्वास मिळवला आणि धनंजय मुंडे यांच्याबरोबर त्यांचं जे काय सेटलमेंट झालं होतं, कंसामध्ये प्रश्नचिन्ह लक्षात घ्या, कारण की बाळासाहेब आजबे यांनी आष्टी पाटोद्यामधून पुन्हा तोफ डागलेले सुरेश धस यांच्यावर, ते राजकारण वेगळं आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की सुरेश धस यांनी मागणी केली होती, यांनी पत्र दिलं होतं मुख्यमंत्री devendrafadanvis यांना की उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी. ती झाली. गावकऱ्यां म्हणजे तो विश्वास मिळवता आला आणि मी गेल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी नियुक्ती ही झाली पाहिजे असा तो क्रम लक्षात घ्या. म्हणजे सुरेश धस हे कुणाच्या सांगण्यावरून कसं करत आहेत, काय करत आहेत हे आपल्याला लक्षात यायला काही वेळ लागणार नाही. मग सुरेश धस हे ज्या वेळेला भेटले त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हे मुख्यमंत्र्यांकडून आपण सगळे हे मंजूर करून घेणार आहोत आणि त्या दृष्टीने आपण वेळ मागून घेऊ, म्हणून हे आंदोलन 10 दिवसासाठी स्थगित. मग सगळ्यांनी ते मान्य केलं, गावकऱ्यांचं ते ठरलं. मग तिथं खासदार बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे देखील तिकडं होते आणि हे सगळं सर्वानुमते ठरलं असं दाखवण्यात आलेलं आहे. आता सुरेश धस यांनी ज्या वेळेला CIDने आज चार्जशीट दाखल केलं त्यावेळेला सर्वप्रथम सुरेश धस यांनी जी प्रतिक्रिया दिलेली ती फार महत्वाची. त्यांनी असं म्हणलेलं की मुख्यमंत्री devendrafadanvis यांचे आपण आभार मानले पाहिजे. ते गृहमंत्री म्हणून त्यांनी जो शब्द दिला होता, मुख्यमंत्री म्हणून जो शब्द दिला होता आपल्याला, त्यांनी तो पाळलेला आहे. त्याप्रमाणे CIDने हे शपथपत्र दाखल केलेलं आहे. आता काल म्हणजे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती झालेली आहे. आता काल दिवसभर ते प्रसार माध्यमांना बाईट देत होते आणि त्यांना ते गावाचं नाव काय मस्साजोग वगैरे असा प्रश्न देखील पडला होता. म्हणजे त्यांच्या मनामध्ये काय आहे म्हणजे त्यांना आता ती सगळी माहिती जाणून घ्यावी लागणार आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे मग गावकऱ्यांनी अन्नत्याग केला, त्याच्यामुळे वाईट वाटलेलं आहे. मग आता त्यांनी मागणी केली, मी आधी नकार दिला होता पण त्यांनी मागणी केली, मग मला आता ते अस्वस्थ झालो मी आणि मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की मी ती सरकारी वकील म्हणून मला काम करायला म्हणजे मी तयार आहे असं त्यांनी सांगितलं, असं बोलले ते. मुलाखत देत असताना पत्रकारांनी म्हणजे विशेषतः mumbai तकचे त्यांनी प्रश्न विचारला त्यांना की तुम्ही ह्या ज्या सगळ्या बातम्या वगैरे आल्या मध्ये प्रसार माध्यमांमध्ये जे काय आलं त्याच्याबद्दल, म्हणजे तो प्रश्न लगेच तोडला उज्ज्वल निकमांनी आणि त्यांनी त्यांना सांगितलं की बघा, म्हणजे ते ओंकारला सांगितलं mumbai तक की ते बातम्यांकोड वगैरे मी त्याच्यावर विश्वास ठेवत, ते मी त्याची दखल घ्यायची काही कारण, अशा पद्धतीचं त्यांनी उच्चारलं आणि तो विषय तिथं थांबवला त्यांनी. आता असं आहे की प्रसार माध्यमांनी हे का केलेलं आहे? प्रसार माध्यमांचं काम आहे. सुदर्शन घुले कोणाचा? वाल्मिक कराडचा. वाल्मिक कराड कोणाचा? धनंजय मुंडेंचा. धनंजय मुंडे कोणाचे? अजित पवारांचे. ajitpawar कोणाचे? देवेंद्र फडणवीसांचे. हे सांगावं लागतंय कारण याच्यामध्ये सगळं राजकीय देखील गोष्टी आहेत, राजकीय आश्रय आहे. त्या पक्षाच्या लाडकी बहीणचा तो अध्यक्ष विष्णू चाटे, हे पुन्हा पुन्हा सांगावं लागणार आहे. याचा संबंध आहे. जसं आष्टीमध्ये आज ते बाळासाहेब आजबे राष्ट्रवादी काँग्रेसचेच, अजित पवारांचेच, त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी अजित पवारांकडे हे सगळं दिलेलं आहे, आष्टीचा विकास कसा थांबलेला आहे 2 महिन्यापासून. त्यांना बहुतेक मुख्यमंत्री आष्टीमध्ये येऊन गेले, तो मोठा कार्यक्रम झाला आणि ते काय उपसा जलसिंचनचं भूमिपूजन झालं. मग त्यांच्या कानावर संदीप क्षीरसागर यांच्या सगळ्या आमदारांनी कशा विकासाच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, सुरेश धस यांनी कशा ठेवलेल्या आहेत, हे बहुतेक त्यांना माहिती नसावं. परंतु आता कसं आहे की इतके इतके दिवस ओलांडल्यानंतर बहुतेक त्यांना काही आजार झाला होता म्हणून ते काही बोलले नव्हते असं त्यांच्या म्हणण्यातून आलेलं आहे. आता हे सगळं आरोप प्रत्यारोप हे सगळं होत आहे. मग आता सुरेश धस यांनी भूमिका बजावलेली, त्यांनी जी काही शिष्टाई केलेली, मग ती शिष्टाई करत असताना सगळं क्रेडिट एक हाती कोणाकडे चाललंय? भारतीय जनता पार्टीमधल्या लोकांना असं वाटलं, त्यांच्या मनामध्ये सल निर्माण झाला. ते कुणाला वाटलंय? ते पंकजा मुंडेंना वाटलंय का चंद्रशेखर बावनकुळेंना वाटलंय की devendrafadanvis यांना वाटलंय की आता सुरेश धस यांना थांबवलं पाहिजे, आता बास झालं. परंतु ते झालं उलट. हे कसं आहे की वरच्याचा न्याय जो असतो ना तो ताबडतोब असतो, बरेचदा उशिरा कधी कधी तो असतो, परंतु यावेळेला ताबडतोब दिला. त्या बातम्या आल्या, फोटो आले आणि भेट झाल्याचं आलं उघड, हे पडलं तोंडावर.
मग त्यामुळं आता ती सेटलमेंट फिसकटली. मग बाहेर आल्यानंतर पुन्हा कृषी घोटाळे साहित्य अमुक तमुक पुरावे आणि मग सुरेश धस जोरामध्ये मागणी करायला लागले की धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे. आधी ते म्हणत होते मी काय संजय सिंगानी मला काय माहिती नाही, मी गजनी पिक्चर मधल्यासारखा आहे वगैरे असं ते बोलायचे. मग आता ते त्यांचे कसं नाटकी ते बोलणं आहे वगैरे, ते मला काही जमत नाही तसं नाटकी बोलणं वगैरे असं बाकीचे लोक म्हणायला लागले त्यांच्या विरोधात. मग ते आज बी असतील, मनोज जरांगे असतील, मनोज जरांगे म्हटले की सुरेश धस हा माझ्या दृष्टीने विषय संपलेला आहे. आणि आज बी आज असं म्हणलेले की मी मनोज जरांगे यांना तो शब्द सांगितलं होतं, हे कसं आहे. तर थोडक्यामध्ये सांगायचं काय, हे जे राजकीय वगैरे जे श्रेय अपश्रेय आम्ही नेतृत्व करतोय, जरांगेंना कमी करायचं आहे, मग आपलं नेतृत्व करायचंय म्हणून सुरेश धस यांना प्रोत्साहन, हे सगळं वरपासून जे काड्या लावण्यात आलेल्या आहेत, ही आग हळूहळू जी लावण्यात आलेली आहे या प्रश्नाला. कारण की मूळ मुद्दा जो आहे की वाल्मिक कराड हत्येमध्ये आहे की नाही. धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर 19 जून 2024 रोजी सुरेश धस ही म्हणतात त्याप्रमाणे खंडणीची बैठक झालेली आहे. मग त्याची दखल घेतलेली आहे का? वाल्मिक कराड सुद्धा होता, बाकीचे अधिकारी, या चार्जशीटमध्ये त्याचा काही उल्लेख आहे का? हे सगळं हे महत्वाचं आहे. याच्यापासून लक्ष बाहेर गेलं पाहिजे. लक्षात घ्या की लक्ष कुठून विचलित झालं पाहिजे लोकांचं, बाहेर राजकारणाकडे गेलं पाहिजे. मग हा मोठा नेता, हा विश्वासार्ह नेता, हा आपला नेता, तो त्याचा नेता, तो त्या पक्षातला नेता, आम्ही आष्टीला निवडणूक लढवली, मैत्रीपूर्ण आम्ही लढलो, हे सब घोडे 12% बघा. आता आज बी म्हणतात वाल्मिक कराड आणि सुरेश धस यांचा संबंध होता आहे. मग अगदी मंजुली कराड यांनी प्रसार माध्यमांना सांगितलं होतं की सुरेश धस जे आरोप करत आहेत वाल्मिक अण्णावर ते खोटे, त्यांच्या निवडणुकीसाठी आम्ही त्यांना पैसे दिलेले, आमचा वापर करून घेतला, जसा धनंजय मुंडेंनी वापर करून घेतला तसं सुरेश धस यांनी सुद्धा घेतलेला आहे, असं मंजुली कराड म्हटलेलं आहे. आता हे आजबे बोलताना म्हणले की वाल्मिक अण्णाच्या मंडळींनी असं म्हटलेलं आहे म्हणून, हे सगळं आहे. आता मूळ प्रश्न काय आहे, हे जे सह आरोपी जे धनंजय देशमुख वारंवार बोलून दाखवतात, गावकरी बोलून दाखवतात, वाशीच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी, केज पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्यांनी पळून जाण्यास वगैरे ते शव हलवण्यास कधी मदत केलेली आहे, ते सगळे पोलीस अधिकारी. नंतर ज्यांनी पैसे पुरवले डॉक्टर संतोष वायबसे, शिवलिंग आप्पा मोराळे, 2231ची छान स्कॉर्पिओ गाडी, आलिशान गाडी, ती अजित पवारांच्या ताफ्यामध्ये मस्साजोगलाई होती. मग त्याच गाडीमधून वाल्मिक कराड शरण आला CIDला. आज ज्या CIDने आरोपपत्र दाखल केलेलं आहे त्याच गाडीतून तो आला. तो कुठे आहे शिवलिंग मोराळे? ते आपले बाईट देतात आहे, आमचा काय दोष आहे, आम्ही अमुक आहे, ते आम्ही पक्षाचे कार्यकर्ते वगैरे, ते असं सांगायचं. बापू आंधळेचं आहे ते, यांच्याबद्दल काय हा प्रश्न आहे. मग हे सगळं काय करायचं आहे, लक्ष बाजूला बाजूला जाणार आहे. म्हणजे आत्ताशी त्या बीडच्या कोर्टामध्ये ते दाखल झालेलं आहे, पुढं ते कधी चालेल. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे त्याचा अभ्यास करतील, पुढं पुढं ते कसं जाईल, मग त्याची सुनावणी अजून किती दिवस चालेल, पुन्हा त्याच्यावर अपिलावर अपील होतील, हायकोर्टामध्ये अपील होईल, सुप्रीम कोर्टामध्ये होईल, हे सगळं लांबत जाईल हे सगळं प्रकार. आणि त्या पद्धतीने हे सगळं चालू आहे का अशी शंका व्यक्त केली जाते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतः ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, ते फक्त राजकारणी नाहीत, लक्षात घ्या. त्यांनी असं म्हटलेलं आहे की एवढं मोठं शपथपत्र जे दिलेलं आहे म्हणजे काय, तुम्ही आरोपींना वाचवायला निघालेला आहात का? मग त्यांनी ते नीरव मोदीचं उदाहरण दिलं. लंडनच्या कोर्टामध्ये ज्या वेळेला ते भलं मोठं आरोपपत्र दिलं त्यावेळेला त्या लंडनच्या कोर्टाने भारतीय या वकिलांना यांना त्यांना झापलं, तुम्ही कशासाठी एवढं दिलंय, नेमके मुद्दे, नेमके कायदे, नेमक्या घटना करा, असं करा. पण हे सगळं जे दिलेलं आहे, आता लोक भाबडे, जसं धनंजय देशमुखांनी म्हटलं की ते आता मोठं काम आहे, मोठं वकील चार्जशीट आहे वगैरे वगैरे, ते असं म्हटलेलं आहे. आणि लोकांच्या याच भाबडेपणाचा फायदा घ्यायचा. म्हणजे मूळ जे घटना आहे, मूळ जो खून झालेला आहे, क्रूर पद्धतीने झालेला आहे, त्या हा खून खंडणीच्या मुळे झालेला आहे, हे खंडणी अॅट्रॉसिटीचा ती घटना झालेली आहे, याचा हे सगळे जे तपशीलवार त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे 7-8 आरोपींना, ते सगळे अजून मोकाट फिरलेले आहेत. याच्यापासून सगळं बाहेर जायचं आहे. एकदा वाल्मिक अण्णा कराड याच्या संपत्तीचं, धनंजय मुंडेंची भागीदारी, हे ते सगळं आणि प्रत्यक्ष खंडणीची घटना वेगळी, हे सगळं वेगवेगळ्या कप्प्यामध्ये एकदा बसवलं की वाल्मिक अण्णा कराडला वकील भरपूर मदत करणार. आता वकील खरेदी करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे, ती कशी ते काही वेगळं सांगायची गरज नाही. इतक्या हजार हजारो कोटींचा मालक, जिथं ईडीने नोटीस पाठवली होती, असे हे मालक, इतकी संपत्ती आहे, त्याच्यामुळे वकील जोरात लावले जातील, ते सगळं होईल. आणि वाल्मिक कराड सुटला की बाकीचे सगळे आका तो आका हा आका हे सगळं सुटणार, कोणाचाही बालबाका होणार नाही आपण म्हणतो तसं. मग त्यामुळे आता चार्जशीटचा तपशील जाहीर होईल, ते बाहेर येईल, त्याच्यानंतर अधिक आपल्याला तपशिलाने बोलता येईल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.